श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी समर्थ पाटील आपले सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मी आपल्यासाठी आपल्या हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल माहिती देत असतो. आज आपण काकभूशुण्डीं यांच्याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, भारतीय अध्यात्म परंपरेत अनेक ऋषी, मुनी, संत आणि भक्तांची अद्भुत चरित्रे सांगितली जातात. या चरित्रामध्ये काही अतिशय गूढ आहेत तर काही भक्तिभावाने भारावलेली आहेत. अशाच गूढ आणि विलक्षण स्वरूपाच्या संतांमध्ये काकभूशुण्डीं यांचे नाव अग्रस्थानी येते. काकभूशुण्डीं हे अमर पक्षी असून ते श्रीरामाचे परमोच्च भक्त मानले जातात. रामचरितमानस या तुलसीदासांनी रचलेल्या महान काव्यात त्यांचा विस्तृत उल्लेख येतो. भगवान शंकरांनी पार्वतीला रामकथा सांगितली, त्यानंतर काकभूशुण्डींनी गरुडाला म्हणजे विष्णूचे वाहन यांना रामकथा सांगितली असा उल्लेख आहे. या कथात रामभक्तीचे अप्रतिम दर्शन घडते. काकभूशुण्डीं हे पक्षी स्वरूपात असूनही त्यांचे ज्ञान, त्यांची भक्ती आणि त्यांचे आध्यात्मिक सामर्थ्य हे खूप अद्वितीय आहे. काकभूशुण्डीं मूळतः एक ब्राह्मण होते. ते शिवभक्त होते, परंतु त्यांच्या अहंकारामुळे त्यांना शाप मिळाला. याची संपूर्ण माहिती आजच्या भागात आपण घेणार आहोत. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम नक्की लिहा. आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असे सुंदर सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपल्या आशीर्वादाने हा प्रवास अधिक पवित्र होतो आणि आपले छोटेसे सहकार्य आम्हाला मोठी प्रेरणा देते. तर लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. काकभूशुण्डीं एका जन्मी ते काशी नगरीतील एक ब्राह्मण होते. ते अत्यंत विद्वान होते. त्यांनी शंकराची उपासना केली होती, परंतु त्यांना थोडासा गर्वही झाला होता. एकदा भगवान शंकराचे दर्शन झाल्यावर ते त्यांच्याशी उद्धटपणे बोलले. शंकरांनी त्यांना रागावून शाप देण्याऐवजी ते तू रामभक्त होशील आणि तुला अमरत्व मिळेल असे वरदान दिले. त्या वरामुळे ते पुढे कावळ्याच्या रूपात जन्मले आणि त्यावेळेपासून ते अखंड रामनामात व रामभक्तीत तल्लीन झाले. काकभूशुण्डींना भगवान शंकराकडून अमरत्व प्राप्त झाले, म्हणून ते कल्पानुकल्प जगत आहेत. रामचरितमानसमध्ये त्याचा उल्लेखही येतो. अनेक कल्पे, कल्पे म्हणजे युग, अनेक युग उलटून गेले तरीही श्रीराम नामाचा ते जप करत आहेत. त्यांना भूत, भविष्य, वर्तमान काळातील सर्व ज्ञान आहे. सृष्टीची उत्पत्ती, पालन व प्रलय हे सर्व त्यांनी अनुभवले आहेत. काकभूशुण्डीं हे श्रीरामाचे परमभक्त व अमर ऋषी मानले जातात. कथा अशी आहे की त्यांनी ब्रह्मांडातील अनंत युगांमध्ये रामकथा व महाभारताचे युद्ध पुन्हा पुन्हा घडताना प्रत्यक्ष पाहिले आहे. त्यांनी सांगितले की रामायण म्हणजे श्रीरामाचा अवतार, रामकथा, रामराज्य इत्यादी असंख्य वेळा त्यांनी घडताना त्यांनी अनुभवले आहेत. त्याचप्रमाणे महाभारत युद्ध देखील त्यांनी अनेक वेळा प्रत्यक्ष पाहिले आहे.
तुलसीदासांनी रामचरितमानसमध्ये काकभूशुण्डीच्या मुखातून हे सांगितले आहे की रामायण व महाभारत दोन्ही घटनाक्रम अगणित वेळा दिसले, इतक्या वेळा की त्यांची संख्याच मोजता येत नाही. काकभूशुण्डीं आणि गरुड संवादामध्ये उल्लेख येतो की गरुडजींना एकदा शंका आली की श्रीराम हे परमब्रह्म असूनही त्यांनी रावणासोबत युद्ध का केले, <clears throat> त्यांना मानवजन्म का घ्यावा लागला? ही शंका घेऊन ते काकभूशुण्डीकडे गेले. तेव्हा काकभूशुण्डींनी त्यांना रामकथा सांगितली. या संवादात रामभक्तीचे अप्रतिम वर्णन आहे. काकभूशुण्डीं सांगतात की श्रीराम हे अखिल विश्वाचे स्वामी असून भक्तांच्या उद्धारासाठी ते मानवजन्म घेतात. त्यांच्या लीलांमध्ये अद्वितीय गूढता आहे. जे कोणी रामनाम जपतात त्यांचे जन्ममरणाचे बंधन सुटते. काकभूशुण्डीं हे स्वतःला श्रीरामाचे सेवक मानतात. ते म्हणतात, श्रीराम हे माझे आराध्य आहे. त्यांच्या चरणाशिवाय मला अन्य काही नको. माझ्या डोळ्यांना फक्त रामरूपच प्रिय आहे. माझ्या जिभेला रामनामाशिवाय दुसरे काही उच्चारण प्रिय नाही. त्यांच्या भक्तीत इतकी इतकी तल्लीनता आहे की ते सतत रामनामाचा जप करत बसतात. काकभूशुण्डीचा स्वभाव अतिशय नम्र आहे. ज्ञानसंपन्न असूनही ते गर्वशून्य आहे. सर्वांवर प्रेम करणारे आहेत. रामभक्तांना सदैव प्रेरणा देणारे आहेत. साधेपणा, त्याग आणि संतोष यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे काकभूशुण्डीं. आता काकभूशुण्डीची कथा ही केवळ एक पौराणिक गाथा नाही, तर ती मानवजातीसाठी एक मोठा संदेश आहे. रामनामाचे महत्त्व म्हणजे रामनामाचा जप केल्याने सर्व पाप नष्ट होतात. भक्तीपेक्षा मोठे दुसरे साधन नाही. गर्वानेच माणसाचे पतन होते. शंकरांनी त्यांना दिलेल्या वरदानामुळे त्यांना भक्तीत पुढे नेले. संसार क्षणभंगूर आहे. काकभूशुण्डीं अनेक युग जगले असूनही त्यांनी केवळ रामनामालाच खरे मानले. रामचरितमानस. रामचरितमानसमध्ये तुलसीदासांनी काकभूशुण्डीचे विशेष महत्त्व सांगितले आहे, कारण तुलसीदासाचा संपूर्ण ग्रंथ हा रामभक्तीवरच आधारलेला आहे. अनेक संत परंपरामध्ये मानले जाते की काकभूशुण्डीं आजही जिवंत आहेत. ते कावळ्याच्या रूपात प्रकट होऊन भक्ताच्या अंतःकरणात प्रेरणा देतात. जेव्हा एखादा भक्त प्रामाणिकपणे रामनाम घेतो तेव्हा काकभूशुण्डीं त्याला आशीर्वाद देतात असेही मानले जाते. काकभूशुण्डीच्या कथेतून आपणाला हे कळते की जीवन क्षणभंगूर आहे, पण भक्ती शाश्वत आहे. शरीर बदलते, युग जातात, परंतु नामस्मरण करणारा जीव परमेश्वराशी शेवटी एकरूप होतो. काकभूशुण्डीचा संपूर्ण जीवन प्रवास हा एक संदेश आहे. रामनाम हेच जीवन, रामभक्ती हेच खरे साधन आणि रामभक्त होणे हाच जीवनाचा परमउद्देश. गर्वामुळे त्यांना कावळ्याचा जन्म मिळाला, पण त्यातून त्यांना खरी भक्ती गवसली. योग, ज्ञान, तपस्या हे सर्व साधने रामभक्तीशिवाय अपूर्ण आहेत. त्यांनी अनेक युगे पाहूनही सांगितले की काळ क्षणभंगूर आहे, फक्त भगवंताशी नातेच हे शाश्वत आहे.
शंकराने दिलेल्या वरदानामुळेच ते पुढे भक्तीत उन्नत झाले. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या Dev Bhakti चॅनलला सबस्क्राईब करून या दिव्य प्रवासात सहभागी व्हा. आपण दिलेला प्रत्येक आशीर्वाद, प्रत्येक पाठिंबा आम्हाला पुढे नेतो आणि आणखी सुंदर धार्मिक रहस्य आपल्यापर्यंत पोहोचण्याची प्रेरणा देतो. लवकरच भेटूया पुढील भागात एका नव्या अद्भुत आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या धार्मिक रहस्यांसाठी. धन्यवाद.